मित्रांनो, आतापर्यंत तुम्ही कोमल पाटोळे नुसते काही माणसं मोबाईलमध्ये, टी व्हीमध्ये बघतात, पण आता प्रत्यक्षात आपल्या गावात तुमच्या समोर आलेले आहेत. दोन मिनिटात म्हणलं तर आता ते मिनिटातच आपल्या समोर आलेले आहेत. तेव्हा गवळण मित्रांनो थांबा, ज्या गवळणीची आपण वाट बघता ती गवळण म्हणजेच कोमल पाटोळे व्यासपीठवर आलेले आहे. दुसरी एक महत्वाची आनंदाची बातमी आहे, जोरदार टाळ्याचा आवाज करायचा. मित्रांनो, न्यूझीलंड संघ भारतानं सामना जिंकलेला आहे, तसाच कार्यक्रमाचा सामना आणि मनोरंजन कोमल पाटोळे यांनी जिंकायचं आहे या गावात, असं त्यांच्या नावाने एकदा जोरदार टाळ्याचा आवाज झाला पाहिजे. हा, आणि कार्यक्रमाला सुरुवात करा. पुन्हा एकदा भारताच्या खेळाडूचे कौतुक म्हणून एकदा जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजे त्या, जोरदार. धन्यवाद. चला.
हा, हॅलो, ढोक सांगवी, बरोबर ना मंडळी? बरोबर का? महिला मंडळ बरोबर आहे का? ढोक सांगवी ना? हा, ढोक सांगवी आणि पंचक्रोशीतील जमलेल्या तमाम माझ्या माता बहिणींचं, रसिक बांधवांचं, लहान मुलांचं, पै पाहुण्यांचं आणि खास तर म्हणजे आमच्या आप्पांचं, ज्यांच्यासाठी मी पहिल्यांदा आले होते या परिसरामध्ये, त्यांच्या वाढदिवसानिमित्त मी आले होते. त्यानंतर सरपंच साहेबांनी दुसऱ्यांदा मला तुमच्या चरणाची सेवा करण्याची संधी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल मनपूर्वक आभार. ज्यांनी मला बोलवलंय त्यांचं नाव आहे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष साहेब सतीश दादा अंकुशराव पाचके साहेब, पाचगेच म्हणले ना, पाचंगे. मला वाचाया येत नाही, मला माफ करा बरं का. आणि नाव नवीन असल्यामुळे कानावरती कधी नाही ऐकल्यामुळे थोडस शब्द जिभेला जड जातात. मी धीरे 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 वा मास्तर वा रे वा घ्या. आहा पोरी हो काय नाचायला लागल्या बाया. पोरी म्हणतात हा नाही का, त्यांनी कधी बघितलेलं नसतं, त्याच्यामुळे अवघड वाटतो विषय नाही का. महिला मंडळ, राधा गवळण ही तुमच्यासारखी सासरवशीन होती बरं का. तिला सुद्धा काम धंदा करावा लागायचा, दही दूध घेऊन मथुरेच्या बाजारला जावं लागायचं, पहाटे चार वाजता उठावं लागायचं, धुणे भांडे सडा सारवण करावं लागायचं. तुम्हाला वाटलं तुम्हालाच काम आहेत का, त्यांना पण काम होती. म्हणून या ठिकाणी राधा म्हणते, राधेचं आणि कृष्णाचं भांडण झालेलं आहे. राधा म्हणते, कृष्णा तू जर बासरी वाजवली माझं चित्त कुठे लागत नाहीये, मला बाजाराला जायचं आहे, तू तुझी मुरली बंद कर. पण कृष्ण काय ऐकायला तयार नाही. म्हणून ही राधा म्हणते महिला मंडळ, मुरली वाजवी तो कान्हा, मुरली वाजवी तो कान्हा, कान्हा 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 कान्हा, कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना, कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना,
कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना, कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी कशी जाऊ वृंदावना.
वृंदावना. मुरली वाजवी तो कान्हा, मुरली वाजवी तो कान्हा, कान्हा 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 कान्हा. कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी कशी जाऊ वृंदावना, कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी कशी जाऊ वृंदावना.
कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी कशी जाऊ वृंदावना. कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी कशी जाऊ वृंदावना.
वा वा, क्या बात. वरदाची महिला मंडळ, कृष्ण कुठं आहे माहित आहे का? ही काही तर बसलाय. अगं बाया, असं करतय आणखी असं म्हणजे एक नंबर ना. पहिला तिरी हरी वाजावी मुराली, नदी भरली यमुना. पहिला तिरी हरी वाजवी मुरली, नदी भरली यमुना. पहिला तिरी हरी वाजवी मुरली, नदी भरली यमुना, नदी भरली यमुना. ओ ताई, काय म्हणते राधा? कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी कशी जाऊ वृंदावन, कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी कशी जाऊ वृंदावना.
कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी कशी जाऊ वृंदावना. कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी कशी जाऊ वृंदावना.
कृष्णाच्या अंगावरती काय आहे? महिला मंडळ लक्षपूर्वक ऐका. हा कार्यक्रम तुमच्यासाठी घेतलेला आहे साहेबांनी. मॅडमनी म्हणलं आणलं तर कोमलताईचाच कार्यक्रम आणायचा आहे. या ठिकाणी पाचंगे मॅडम म्हणल्या ताईंचा कार्यक्रम आणायचा आहे, म्हणून तुम्ही लक्षपूर्वक ऐकावं ही साहेबांची आणि मॅडमची विनंती आहे. म्हणून म्हणायचं आहे, कास पितांबरा कस्तुरी तिलक कुंडल शोभे काना, कुंडल शोभे काना. कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी कशी जाऊ वृंदावना, कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी कशी जाऊ वृंदावना. वारे झांज्या,
कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी कशी जाऊ वृंदावना, कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी कशी जाऊ वृंदावना.
क्या बात, वारे झांज्या मॅचिंग करून. क्या बात. हा हरी आहे कुणाचा? महिला मंडळ कुणाचा आहे हा कृष्ण? नंदाच्या हरीने कौतुक केले जाण्या तरीच्या खुना, जाणे अंतरीच्या खुना. ओ दादा, राधा काय म्हणते? कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी कशी जाऊ वृंदावना, कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी कशी जाऊ वृंदावना.
कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी कशी जाऊ वृंदावना, कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी कशी जाऊ वृंदावना.
हो द्या धिंगाणा, क्या बात है, हो दे आहा, काही जरी झालं राधेचं आणि कृष्णाचं किती जरी भांडण झालं तर ही दोघं वेगळे होत नाहीयेत महिला मंडळ. म्हणून संत एकनाथ महाराज म्हणतात, काय म्हणतात बरं? एक जना आहा एक जनार्दनी मनी मना देवा मात्र कळेना कुणा. होऊ दे देवा महत्व कळेना कुणा, देवा महत्व कळेना कुणा. म्हणून म्हणायचं आहे कान्हा अरे ऐक ना, कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना, कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना. हे
कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना.
वृंदावना
कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना.
मुरली वाजवी तो कान्हा, मुरली वाजवी तो कान्हा, कान्हा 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 कान्हा. ए पोरी काय म्हणतोय कृष्ण? मोरपंख बघितला कसं आहे? कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना, कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना,
कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना. कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना. कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावन.
कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना.